महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी सिटी इंडिया न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, सिटी इंडिया न्यूज परिवार.
सुगाव मध्ये पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा केला, तरी सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि मस्जिदमध्ये पण झेंडावंदन करण्यात आले. शहीद जवान दयानंद पाटोडे अकॅडमी या ठिकाणी झेंडावंदन केले. या ठिकाणी उपस्थित शिवाजीराव काळे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अजितदादा पवार गट, सरपंच प्रियंका शक्ती अर्जुने, हरिभाऊ काळे, दत्ता पाटील, अजय काळे, बंडू काळे, शिवाजीराव काळे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अजितदादा पवार गट, सुग्रीव काळे, दिलीप काळे, यादराव काळे, इतर गावकरी मंडळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुडे.
परेड सावधान.